नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला नीर डोसा करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी खोबरं घेतलेलं आहे मी, ओलं खोबरं आहे आणि वरचं कव्हर काढून घेतलेलं आहे मी पूर्ण. आपण बटाट्याची साल काढतो ना, त्याच्याने छान निघतं हे वरचं कव्हर, ते काळपटपणा सगळा काढून टाकायचं वरचं. आणि इथं मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ मी रात्रभर भिजत घातलेले. 1 कप तांदूळापासून भरपूर सारे आपले नीर डोसे तयार होतात. तर हे जाड तांदूळ आहेत, भाकरीला वगैरे आपण दळतो ना ते तांदूळ आहेत, स्वच्छ धुवून रात्रभर मी भिजत घातलेले. तर आता मी वाटून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर त्याच्यासाठी मी खोबरं बारीक करून घेते, जरा आधी खोबरं वाटून घेते. तर असे बारीक बारीक तुकडे करायचे खोबऱ्याचे आणि मस्त वाटून घ्यायचे, एकदम बारीक वाटायचं, जास्त पाणी नाही घालायचं त्याच्याबरोबर. हे मी सगळे तुकडे करून घेते असे. आता मी हे सगळे तुकडे करून घेतलेले, आता मिक्सरच्या भांड्यात घालते. हा एक पूर्ण अख्खा नारळ आहे, पण मी सगळा नाही घालणार. एका कपामध्ये 1 कप तांदूळ असतील तर अर्धा कप नारळ घालायचा आहे. तर मी हे वाटून घेते आधी आणि थोडं बाजूला ठेवणार आहे मी. आता हे वाटून झालेलं आहे मंडळी बारीक. तर मी अर्ध खोबरं काढून ठेवणार आहे. आता याच खोबऱ्यामध्ये मी तांदूळ घालणार आहे. पाणी घालायचं नाही जास्त सुरुवातीला, एकदम बारीक वाटून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे जेवढं नीर डोस्याला लागेल तेवढंच मीठ घालायचं, जास्त नाही घालायचं. आणि थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. चांगलं बारीक वाटून घ्यायचं. हे बघा मंडळी, एवढं बारीक वाटून झालेलं आहे मस्त एकदम. एकदम बारीक वाटलेलं आहे नारळ आणि तांदूळ. तर या पद्धतीने सगळं वाटून घ्यायचं. आता सगळं वाटून झालेलं आहे, बघा किती बारीक वाटलेलं आहे मी. आता ह्याच्यात पाणी घालायचं, एकदम पातळ करायचं, नाही तर मग घट्ट केलं तर ते जरा थोडंसं क्रॅक जातात. तर पाणी भरपूर घालायचं आहे. हे मी भांडं धुवून पण घालते पाणी मिक्सरचं. हे बघा मंडळी, किती पातळ केलेलं आहे मी. 2-2.5 ग्लास बसलेले आहेत पाणी ह्याच्यात. जेवढं पातळ करेल ना तेवढं छान होतात आपले नीर डोसे.
घट्ट ठेवायचं नाही, जेवढं पातळ करेल. आणि प्रत्येक वेळेस ना ढवळून घ्यायचं असं मस्त, नाही तर खाली बसतं पीठ ते. तर खूप छान झालेले. आता मी तुम्हाला करून दाखवते नीर डोसे. मंडळी तवा तापलेला आहे, तर आता एकदा पीठ चांगलं असं ढवळून घ्यायचं मस्त आणि आपण साईडने टाकायला सुरुवात करायची. हे बघा कशी जाळी पडते मस्त. त्याला तेल एकही थेंब तेल लागत नाहीये, अजिबात तेलाची गरज नाहीये त्याला. तर आता मस्त आपले वरनं पूर्ण सुकू द्यायचं आणि नंतरच पलटी करायची. आता पूर्ण सुकलेलं आहे, हे बघा किती छान अशी जाळी पडते मस्त. पलटायची घाई करायची नाही, पूर्ण सुकू द्यायचं वरून. अशी जाळी घ्यायची, जाळीवर काढायचे आणि आता दुसरं टाकायचं आपण. थोडंसं कपड्याने पुसून घ्यायचं ह्याला, तेल अजिबात टाकायचं नाही आणि मिक्स करून घ्यायचं पीठ, तळापासून हलवून घ्यायचं पीठ. आणि थोडंसं सुकलं की परत पलटी मारायची. 2 मिनिटानंतर ना ह्याच्यावर काढलेलं चाळणीवर घावण आहे ना, आपण अशी घडी घालायची, जरा थोडंसं गार झालं की, आणि काढून ठेवायचं दुसऱ्या ह्याच्यात आणि परत दुसऱ्या ह्याच्यावर टाकून घ्यायचं. हे बघा मंडळी वरचं सुकलेलं आहे आता, आता पलटी मारून घ्यायची मस्त. हे बघा किती छान निघतायत आणि जराही आपण तेल अजिबात टाकायचं नाहीये. जाळी पण खूप सुंदर आलेली आणि खायला पण खूप टेस्टी लागतं भारी. तर चटणीबरोबर खावा किंवा लाल चटणी करू शकता तुम्ही, हिरवी चटणी करू शकता किंवा सॉसबरोबर पण छान लागतं, चहाबरोबर पण छान लागतं ते. तर मी याच्याबरोबर ना बुर्जी करणार आहे. आणि आता अलगद जाळीवर काढून घ्यायचं. हे असे जाळीवर मस्त होतात. तर आता मी दुसरा पण टाकून घेते. जेवढं पातळ ठेवाल ना तेवढी जाळी छान पडते याला.
तुम्ही चिकन मटन बरोबर पण खूप छान लागतात हे नीर डोसे, तर नक्की तुम्ही ट्राय करा माझ्या पद्धतीने. मी याच्याबरोबर बुर्जी करणार आहे. आता बुर्जीसाठी पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल टाकलं आहे, थोडीशी जिरे मोहरी टाकायची, हिरवी मिरची टाकायची आणि कांदा टाकायचा. चांगलं परतून घ्यायचं मस्त. आता मी कांद्यामध्ये मीठ टाकून घेते, म्हणजे मऊ होतो कांदा एकदम पटकन. जेवढं बुर्जीला मीठ लागतंय तेवढं टाकून घ्यायचं आणि हळद टाकायची. आता अंडी फोडून घालायची, जेवढे तुम्हाला पाहिजेत तेवढी. मी 3 अंड्याचं करणार आहे. खूप छान रेसिपी आहे टिफिनसाठी. तर नेहमी प्रश्न पडतो मुलांना काय द्यायचं टिफिनमध्ये. तर मंडळी आता कोथिंबीर टाकून घ्यायची मस्त. भुर्जी तयार झाली आहे. तर माझ्या मुलाला अशीच जरा ओलसर आवडते. तुम्हाला चांगली शिजवून द्यायची असेल तर तुम्ही आणखीन 5 मिनटं शिजवू शकता. तर मी अशी केलेली, त्याला ओलसर जराशी आवडते, अशी जास्त शिजवलेली नाही आवडत, तर मी अशीच ठेवलेली. तर मंडळी जाळीवर टाकल्यामुळे वाफ त्याची निघून जाते आणि चिटकत नाही, घावण अजिबात चिटकत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यावर टाकायचं जाळीवर आणि एक एक काढून मी असं टोपल्यामध्ये फोल्ड करून ठेवलेले आहेत. हे बघा, हे मस्त राहतात, एकदम मऊसूद राहतात. तर तुम्ही बघू शकता. तर मी इथं बुर्जी टिफिनसाठीच केलेली मी बुर्जी आणि हे आपलं बुर्जी आणि नीर डोसा. हे बघा किती सॉफ्ट पण झालेला आहे मस्त एकदम, आणि चिटकत पण नाही आहे. हे पूर्ण तुम्ही असं उघडू पण शकता व्यवस्थित, असं फोल्ड केलं तरी. हे बघा, तर या पद्धतीने नक्की करा तुम्ही पण, आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि कुठल्या शहरातनं बघताय ते पण मला नक्की सांगा तुम्ही. एवढी मेहनत करते मी मंडळी त्याच्यासाठी, तर तुम्ही मला नक्की प्रतिसाद द्या आणि कसं काय वाटली माझी रेसिपी ते जरूर सांगा मला. तर धन्यवाद.